जॉब सोडले मी परिमल.
मग आता पुढे?
अरे यार, अजून घरात नाही सांगितलं.
मग जा सांग.
मुंबईत सेटल आहे म्हणून गौरी लग्नात हो म्हणाली.
एकदा मुंबईत गेलं ना, असं संसार उभं करीन राजा राणीचो की सगळे नुसते बघितच राहतील. गो माझे बाय.
काय ठेवल्याने या मुंबईत?
काहीतरी काय ठेवलेलं असं.
अरे आधी त्याका विश्वासात घे.
अरे माका भीतीन त्याका मिठीत घेऊक येत नाही, विश्वासात काय घेऊ?
तुम्हाला काय वाटतं, इकडच्या मुलांची लग्न का खोळंबली?
इथल्या मुलांचं कसं होतं, स्वतःच्या बागायतदार वगैरे सांभाळत बस.
शेणातलो पाय मार्बलच्या लादीवर पडलो तर वाईट काय त्यात?
सिरियल बघून त्यांका वाटता मुंबईत गेलो म्हणजे आम्ही पण होतलो राधिका आणि जेसिका.
माझं ठरलंय, मी इथेच राहणार आहे आणि इथेच काहीतरी करणार.
तू इथे कितीही शौर्य दाखवलंस तरी कुणीही मुलगी देणार नाहीये तुला.
आमच्या शर्मीचा यंदा कॉलेजचा शेवटचा वर्ष, त्याका मुंबईतलं पोरग बघ.
शर्मिलाचं लगीन गुणाचा पोर, हा गुणाचा पोरा. आनंद मुलीचं मोठो भाव मुंबईत असता.
मुंबईला कुठे?
काहीच नाही.
हा.
विश्वासघात, विश्वासघात केल्याने त्यांनी आमच्या चढवाचो.
गौरी,
तुका शहरात तो जावई होय होतो ना, मग पोरी बॅरिस्टर करूची होतस ना.
मुलींनाही त्यांच्या आयुष्याचा जोडीदार ठरवण्याचा हक्क आहे.
जरा जास्त स्पष्ट बोललीस तू त्या दिवशी.
स्पष्ट बोललेलंच बरं पडतं.
आमच्या परिमल बद्दल काय मत आहे तुझं?
एक मिनिट.
झाले दहा मिनिटं.
काय रे, काय झालं?
साप आडवा आला.
नटून सजून नऊवारी नेसून.
अगो संसार ह्यो तुमच्या दोघांचो असा, सुख दुःखा ही वाटून घेऊ घेऊ खै. कुर्ला असान दे नाही तर वेंगुर्ला.
गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय? गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय? घोवाचं नाव काय? घोवाचं नाव काय? घोवाचं नाव काय? घोवाचं नाव काय?
अरे तशी जर येळ इली ना तर तुझा दुसरा लगीन लावून देईन मी.
थांबय रे, थांबय रे गाडी.
आनंदा, अरे काय चाललास?
मसनात.
तेवढा सुके खोबरे घेऊन ये.
चित्रपट आहे आणि माणसा माणसांच्या भावनांना हात घालणारा चित्रपट आहे. आणि ज्यावेळेस आपण माणसांच्या भावनांना हात घालतो त्यावेळेस नक्कीच, कारण भावना जिंकणं खूप महत्त्वाचं असतं. चित्रपट लोकांना नक्की आवडेल आणि ज्याची स्टोरी आहे ती खेडेगावातली स्टोरी दाखवलेली आहे. आणि तुम्ही ज्या प्रकारे चित्रपटातील क- जे कलाकार आहेत ते मुंबईच्या कुर्ल्यास ठिकाणी आणून त्यांना दाखवलं आणि पुन्हा त्यांच्या भावना गावाकडे जोडलेल्या दाखवल्यात, अप्रतिम आहे. कारण आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या शहरातून, वेगवेगळ्या गावातून या शहरामध्ये आलेलो आहोत, पण आपली कुठे ना कुठे तरी जा नाळ जी जोडलेली आहे ते आपल्या मातीशी, आपल्या गावाशी जोडलेली आहे. आणि त्याच्यात तुम्ही जे दाखवलेलं त्यामधलं एक कॅरेक्टर मला खूप आवडलं, परिमल नावाचं जे कॅरेक्टर आहे ते खूप अप्रतिम आहे. कारण त्या तरुणाने फक्त गावात जाऊन राहण्याची इच्छा व्यक्त नाही केलेली आहे, तर तिथे राहून मी काहीतरी उद्योग चालू करेन आणि माझा स्वतःचा उदरनिर्वाह पहिला चालू करेन, मग लग्न करेन. ही जी मानसिकता आहे ती प्रत्येक तरुणांनी आत्मसात करणं गरजेचं आहे, तरच गावात राहून फायदा आहे. नाही तर फक्त मला माझं गाव सुंदर आहे, निसर्ग सुंदर आहे आणि मला गावातच राहायचं आहे, तर तसं मग प्रत महाराष्ट्र पूर्ण सुंदर आहे, कुठेही राहू शकतो. पण आपण ज्या ठिकाणी राहतोय, कारण आपण ज्या मुलीशी लग्न करणार आहे त्या मुलीला आपल्या घरी आणणार आहे, तर तिचा सांभाळ करणं, तिचं पालनपोषण करणं, मुलांचं पालनपोषण करणं, याच्यासाठी स्वतःला सक्षम होणं गरजेचं आहे आणि ते व्यवसाय किंवा नोकरी करूनच होऊ शकतं. पण गावात राहून व्यवसाय करणं खूप महत्त्वाचं आहे.
पराग.